नमस्कार सर्व उपस्थित पत्रकार बंधू, तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते. आज सर्वांना म्हणजे तातडीची तुमची म्हणजे कालच मी मेसेज टाकला होता किंवा सर्वांना कळवण्यात आलं की एक प्रेस घ्यायची आहे म्हणून. तर याची खरं तर एवढी तातडीची घेण्यामागचं कारण म्हणजे आता होऊ घातलेल्या 2025-26च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात मी सौ साक्षी संदीप देसाई कोनाळ पंचायत समिती मतदारसंघातून फॉर्म भरलेला आहे, म्हणजे उमेदवारी दाखल केलेली आहे, अपक्ष म्हणून केलेली आहे. आणि फॉर्म दाखल केल्यानंतर मला पक्षाकडून वैयक्तिकरित्या कुठलाही अर्ज मागे घेण्यासाठी मला वैयक्तिकरित्या कुठलाही फोन आला नव्हता किंवा कोणी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं नाही की तुम्ही अर्ज मागे घ्या म्हणून. त्यामुळे मी ही निवडणूक एकदम खेळीमेळीच्या वातावरणात अशी लढायचं ठरवलं होतं. आणि त्याप्रकारे म्हणजे आम्हाला 2 दिवसापूर्वी मला चिन्ह मिळालं, छत्री हे चिन्ह आहे आणि ते मला मिळालं. त्यानंतर आम्ही प्रचाराला सुरुवात केली. प्रचाराला म्हणण्यापेक्षा आम्ही गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. आमच्या प्रचाराला अजून तशी सुरुवात झालेली नाही आहे. तर हे म्हणजे ह्या गाठीभेटी घेत असताना काल खरं सांगायचं तर दोडामार्ग तालुक्याच्या राजकीय ह्याला म्हणजे राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारी आणि हुकुमशाहीसारखी अशी एक गोष्ट घडलेली आहे की मी आमचं एक मूळ ख्रिश्चनवाडी इथे एक गाठीभेटी घेण्यासाठी म्हणून मी माझे सहकारी होते दोघे जण, आम्ही तिथे गेलो होतो. 10-15 मिनिटात आमचे बोलणं झालं आणि आम्ही बाहेर पडलो. तर तिथे एक अरुंद रोड होता, तर त्या अरुंद रस्त्यावर समोरून काही व्यक्ती आल्या आणि आमची गाडी तिथे अडवली आणि तिथे सांगितलं की आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, म्हणजे माझ्याबरोबर प्रवीण गवस होते, त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही गाडी मागे घ्या, मी पण थोडी घेतो, म्हणजे दोघांना पण जायला बरं पडेल. तर त्यांनी सांगितलं की गाडी मागे येऊ शकत नाही. त्यानंतर समोरील व्यक्तीने खूप म्हणजे अर्वाच्य भाषेत ते बोलले, त्यानंतर शिवीगाळ दिली. त्यानंतर प्रवीण गवसांना मी जरा सांगितलं की तुम्ही जरा शांततेत घ्या, कारण आचारसंहिता असल्यामुळे उगाच आपल्यावर कुठलाही डाग लागायला नको. त्यानंतर तसं झाल्यानंतर ते राहिले शांत आणि त्यांना नंतर ते नंतर बाहेर गेले. त्यांना स्वप्नील देसाई माझ्याबरोबर होते, त्यांनी बोलवलं, बाहेर गेले, स्वप्नील देसाई आले माझ्याबरोबर आणि नंतर गाडीतून चौघेजण उतरले. उतरल्यानंतर स्वप्नील देसाईंबरोबर त्यांची बाचाबाची सुरू झाली.
आणि तिथे 15 ते 20 मिनिट मी गाडीत बसूनच होते आणि मी पण खूप घाबरले होते, कारण त्यांचं बोलणं काय होतं ते मला सगळं ऐकायला येत होतं आणि माझ्यावर भरपूर प्रेशर येत होतं. गाडीत मी एकटी असल्यामुळे मी पण हतबल झाले होते, काय करू मला काही सुचत नव्हतं. मला त्यानंतर प्रवीण गवसांनी फोन केला की मॅडम, मी एक माणूस पाठवतोय, त्याच्यासोबत तुम्ही या, गाडीतून उतरा आणि मी म्हटलं मी कशी उतरू, मागे आहे. ते म्हणाले फक्त तुम्ही गाडीतून उतरा आणि मागे या, तो माणूस येऊन तुम्हाला घेऊन जाईल. त्यानंतर मी उतरले आणि गेले. तशीच एक व्यक्ती आली, त्यांनी त्यांच्या घरापर्यंत मला घेऊन गेले. तिथे मी 15-20 मिनटं तिथे मी थांबले आणि त्यानंतर मग त्याच व्यक्तीने मला एक अरुंद रस्ता होता, म्हणजे पाणंद कशी, त्या रस्त्याने ते मला मुख्य रस्ता जो आहे मूळ रस्ता, तिथे नेऊन त्यांनी मला सोडलं. आणि नंतर मग आम्ही स्वप्नील देसाई आले, त्यांच्या गाडीत मी बसले आणि त्यांनी मला नंतर घेऊन भेडशीला, म्हणजे माझी जिथे मुलं आणि मी राहतो आता सध्या, तिथे आम्ही आलो. आणि आम्ही घरी येईपर्यंत माझ्या गाडीचा पाठलाग अपोजिटचे जे उमेदवार होते, त्यांचे कार्यकर्ते होते, ते माझ्या गाडीचा पाठलाग करत होते. मी घरात गेल्यानंतर ते मग जायला निघाले. आणि मला असं सांगायचं आहे की मी खरं तर अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि प्रचाराला आताच कालपासूनच अशी सुरुवात, म्हणजे गाठीभेटीला सुरुवात झाली. काल थोडंसं आम्ही जाऊन भेटलो काही जणांना, पण आजचा माझा पूर्ण दिवस इथे गेलेला आहे. ही जी निवडणूक आहे ना, ती सामान्य कार्यकर्त्यांची राहिलेली नाहीये. ही आता कशी लोकशाही लोकशाही नाहीच असं म्हणावं लागेल, कारण दडपशाही झालेली आहे, दादागिरीची भाषा वापरली जाते, मारहाण करण्याची भाषा वापरली जाते. त्यामुळे मला पण आता कुठेतरी भीती वाटते की मी आता प्रचाराला बाहेर कशी पडू, म्हणजे विचार करावा लागतो की मी गेल्यानंतर की समोर कोण असतील, काय होईल माझ्या बाबतीत, माझी मुलं पण घरी असतात, सासू सासरे आहेत, सगळ्यांचा मला विचार करावा लागतो. त्यामुळे माझा प्रयत्न काय होता की आपला मतदारसंघ आहे, गावापासून मी सुरुवात केली आहे. मतदारसंघाचा विकास होण्यासाठी गावाचा जसा केला तसाच मतदारसंघाचा करायचा होता. म्हणून मला प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक घराला जाऊन प्रत्येकाचे आशीर्वाद घ्यायचे होते. पण सांगायचं म्हणजे या याच्यामुळे मला असं म्हणजे शक्य वाटत नाही की मी प्रत्येकाच्या घरी पोहोचेन, पण मी जास्तीत जास्त माझे 100% द्यायचा मी प्रयत्न करेन की मी तिकडे पोहोचेन. त्यामुळे कसं होतंय की मी तुम्हाला पत्रकार बंधूंना सुद्धा आवाहन करते की तुमच्या मार्फत सुद्धा तुम्ही की माझं जे हे म्हणणं आहे ते माझ्या मतदारांपर्यंत पण पोचवा. मी 100% प्रयत्न करणार आहे, पण मी जिथे नाही पोहोचेल ना तिथे सुद्धा माझं चिन्ह तुम्ही तुमच्या मार्फत तिथे पोहोचवा, अशीच मी तुम्हाला विनंती करते.
नक्की.